लोक नाही बघायला तर तुम्ही बघायला असं म्हणायला पाहिजे तू.
हा, तिला म्हणता नाही आलं.
आता बोल बोल.
बरं मंडळी, लोक जरी बघ बघत नसले तरी हे आहेत ना आमचे, हे
हम्म. हा, याला म्हणतात डायलॉग.
आमचे मिस्टर.
आमचे हे.
हे नाही चुकीचा डायलॉग बोलला बरं का आता व्हिडिओ मध्ये दिसलं पाहिजे सगळ्यांना.
हे बघा, तयारी चालली आमची.
काय छान नाही काय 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 बरोबरच नाही, काय मजा नाही.
धर. कसं काय तुटलंय काय ए आता कसा आईचा तमाशा आहे.
आम्ही पुसते ना.
हं? बाळाचं आणते का ते गाडीवर? हा,
डोळा
ते लाल झाले ग.
आपली तयारी अशीच असते भाऊ.
बाय का
काय?
काय पोर हसत नाही, काय भामटी झाली ते.
हाय, आमचा चालला आहे मेकअप. आमच्या मम्मीचा बड्डे आज, तरी आम्ही सगळेजण मेकअप करतोय. आता फक्त साऊचा मेकअप राहिलेला आहे आणि माझी थोडीशी तयारी राहिली, मम्मीची पण थोडीशी राहिली तयारी आणि बाकी बड्डेचं डेकोरेशन थोडं राहिलंय.
बर बर
थोडं म्हणजे तेच थोडं.
डेकोरेशन काही केलंच नाही अजून.
केलंच नाही तर काय.
डेकोरेशन राहिले, बघू काहीतरी करू. दोन साऊ साऊ आमची नंगू पंगू आहे.
अरे थांब, सावला नको घेऊ.
साऊ साऊला नाही दाखवायचं, साऊ नंगू पंगू आहे, थांबा जरा.
साव डायरेक्ट उघडा मावते. प्लास्टिक कागद द्या तेवढं.
नंबर देऊ का?
हम्म, दे ना रोजने काढायला
तरी आमची तयारी एकदम जोरदार चालली.
कागद टाकाय रे.
काय साक्षी, असं पण कोण बघणार तुला, एवढी तर तयारी करत ती.
थांब, मग मी थांब. तू त्याच्यात टाकली ना,
अहो, मला बघणारे तुम्ही नसले तर खूप झाले.
अरे बापरे, बंद व्हिडिओ. डायलॉग जरा चुकला असं वाटत नाही का?
डायलॉग डायलॉग लोक हसले पाहिजे ना डायलॉग.
इकडे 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 इकडे.
मम्मी, लिपस्टिक नाही अगं. मग
आणि मम्मीने मस्त
त्याच्यात
डायलॉग मध्ये
तयारी केली.
टाकली ना.
हसले पाहिजे ना.
इकडे तू इकडे इकडे. डायलॉग चुकला असं वाटत नाही का?
बघू.
डायलॉग चुकला. हम्म, हा चुकला वाटतं, चुकला चुकला.
लोक नसले तरी तुम्ही बघायला असं म्हणायला पाहिजे, तर तू का म्हणते तुम्ही नाही बघणार तर लोक आहे म्हणे बघायला.
गुडी गळ्यातलं तुटलंय. गुडी धर गळ्यातलं.
हा मग बरोबर आहे की ना गाईज?
हम्म. काय चुकीचं बोलती तू? लोक नाही बघायला तर तुम्ही बघायला असं म्हणायला पाहिजे तू.
हा, तिला म्हणता नाही आलं.
आता बोल बोल.
बरं मंडळी, लोक जरी बघ बघत नसले तरी हे आहेत ना आमचे, हे
हम्म. हा, याला म्हणतात डायलॉग.
आमचे मिस्टर.
आमचे हे.
हे नाही चुकीचा डायलॉग बोलला बरं का आता व्हिडिओ मध्ये दिसलं पाहिजे सगळ्यांना.
हे बघा, तयारी चालली आमची.
काय छान नाही काय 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 बरोबरच नाही, काय मजा नाही.
धर. कसं काय तुटलंय काय का तिला?
कशी दिसते म्हणजे?
तू सेम इंदुरकर महाराज सारखी दिसते.
मग तर मला आता टोपी घालावी लागेल.
पप्पा नाही का खाली?
पप्पाला घाल.
इंदुरकर महाराज. अगं मा तू एकदम हिरोईन दिसती मम्मी, टेन्शन नाही गो. हॅपी बर्थडे तुला एकदा.
Thank you.
वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
Thank you.
काय वाटतंय मंडळी, साक्षी कशी दिसती? दिसते का नाही इंदुरकर महाराज सारखी?
चल बाई थोडंसं कुठे सावलीत टाकायचं.
मम्मीनी छान तयारी केली. मम्मीचा वाढदिवस करून टाकूया आज.
हा
साऊ झोपली.
जाऊ दे मग, झोपातूनच घ्यायचं तिला आता.
चला इंदुरकर महाराजकडे जाऊ.
अगं तिला घ्यायचं होतं ग मांडीवर, मला केक कापायचा.
के तो पल पे.
आता कपडे नाही घालायचे, झोपातच घ्यायचे.
ऐ, काय
मंडळी हे बघा, हसत खेळत राहायचं, काही असो, नाचत राहायचं, डान्स करत राहायचं.
एकटाच नाचतोय बारके? तुझं तुझं काम करचल.
हे बघा असं करता, बघा डिस्टर्ब करता आणि नंतर म्हणता
बघ आपलं किचन दिसतं पूर्ण.
तिला कपडे घालून घ्यायचे का?
मी माझ्या कामात असलो का मला डिस्टर्ब करता आणि परत म्हणता तुझं तुझं काम कर.
उगाच डायलॉग देते.
हे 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 बरोबर आहे का मंडळी?
साक्षी लय गोरी दिसते बाबा. अबो साक्षी लय छान दिसते बाबा.
आहेच मी परी.
प- तुझ्यापेक्षा इंदुरकरची आजी बरी.
अच्छा मम्मीकडे येतो बाई. थांब, ये ये इकडे ठेव. हा, ठेव हात.
नाही.
साऊ
सावजी सूप आहे गुडी.
फायनली बड्डे झाला आणि केक इथं असाच पडलाय बघा. मंडळी तर फप्पा झाली बघा. यांनी माझ्यासमोर केक ठेवलाय बघा. सोडणार आहे का मी?
हो, केक खाऊ.
खाऊन घे, खाऊन घे.
जास्त खावणार नाही, थांबा.